भाऊबीज या स्नेहपूर्ण आणि आपुलकीच्या सणानिमित्त बडनेराचे आमदार रवी राणा यांनी एक अनोखा उपक्रम राबवला. आज त्यांनी उत्तमसरा येथील चंचल शिंदे या महिलेला ई रिक्षा भेट देऊन महिला सक्षमीकरणाचा सुंदर संदेश दिला. पारंपरिक औक्षणाऐवजी आमदार रवी राणांनी प्रत्यक्ष कृतीतून भाऊ म्हणून बहिणीला रोजगाराचे साधन देत सामाजिक बांधिलकी दाखवली. या प्रसंगी आमदार रवी राणांनी ई रिक्षा स्वतः चालवून पाहिली आणि चंचल शिंदे यांना तिचे संचालन समजावून सांगितले. त्यांनी सांगितले की आजच्या काळात महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होणे अत्यंत गरजेचे आहे. ई रिक्षा हे महिलांसाठी रोजगाराचे सुरक्षित आणि स्वतंत्र साधन ठरू शकते. अमरावती जिल्ह्यात अधिकाधिक महिलांना या माध्यमातून रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करण्यात येतील. भाऊबीज या दिवशी दिलेली ही भेट केवळ एक वाहन नव्हे, तर महिलांच्या स्वावलंबनाचा प्रतीक ठरली आहे. या उपक्रमामुळे समाजात महिलांच्या प्रगतीसाठी सकारात्मक संदेश गेला आहे. उपस्थित नागरिकांनी आमदार रवी राणांच्या या उपक्रमाचे कौतुक केले आणि मनापासून शुभेच्छा दिल्या. प्रेम, आपुलकी आणि सामाजिक बांधिलकीने भरलेला हा भाऊबीज सण खऱ्या अर्थाने प्रेरणादायी ठरला आहे. Bureau report, Mandal news, Amravati.
आज या ठिकाणी उत्तमसरा गावामध्ये भाऊबीजचा दिवस आहे. आमची लाडकी बहीण हिला ई रिक्षा या ठिकाणी दिलेला आहे आणि ई रिक्षा दिल्यानंतर, बहिणीला रिक्षा दिल्यानंतर भाऊ म्हणून तो रिक्षा आज मी चालवला आहे या ठिकाणी. आणि प्रत्येक बहिणीला रोजगाराच्या दृष्टिकोनातून ई रिक्षा दिला पाहिजे. याच्या संदर्भात जास्तीत जास्त महिलांना ई रिक्षातून चांगला रोजगार उपलब्ध करून देऊ. भाऊबीजच्या निमित्त हा ई रिक्षा बहिणीला आम्ही दिलेला आहे. आमच्या बहिणीचं नाव आहे चंचल शिंदे, ही ताई आहे. एक आज भाऊ म्हणून ताईला दिलेला रिक्षा भावानी चालवलेला आहे. प्रत्येक बहिणीला असा रिक्षा मिळाला पाहिजे, तिला रोजगार मिळाला पाहिजे. एक भाऊ म्हणून मी प्रयत्न करणार.